स्थानिक गुन्हे शाखा अकोलाकडून पोस्टे रामदासपेठ हद्दीतील तीन इसमाकडून एकूण 3,20,000 रुपयांचा किमतीचा 16 किलोचा गांजा जप्त. दिनांक 15 मे 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा akola येथील पथकाला गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की पोस्टे रामदासपेठ akola हद्दीत काही इसम हे अंमली पदार्थ गांजा विक्री करताना हेदूर रेल्वे स्टेशन येथून मनपा सेमी इंग्लिश मुलांची व मुलीची दरिष्ठ प्राथमिक शाळा क्रमांक 7 वे समोर पाण्याची टाकीजवळ रामदासपेठ अकोलाचे समोर जाणार आहे. अशा खात्रीलायक माहितीवरून नाकाबंदी करून बादल लाला कांबळे, सुनील द्वारका प्रसाद यादव, रोशन भास्कर सोनवणे, कैलास टेकडी खदान akola यांना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळील बॅगा तपासणी केल्या असता त्यामधून 16 किलो गांजा 3,20,000 रुपये 30,000 किमतीचे असे एकूण 3,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावरून आरोपी विरुद्ध NDPS act अन्वये कारवाई करून आरोपीस पुढील कारवाई कामी पोस्टे रामदासपेठ akola यांचे ताब्यात घेण्यात आले.